आईस्क्रीम पार्लरच्या टेरेसवर तरुणीची छेड, पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पेण पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या चावडी नाका येथील अमूल आईस्क्रीम पार्लर दुकानात आईस्क्रीम घेण्यासाठी गेलेल्या तरुणीसोबत एका ज्येष्ठ नागरिकाने छेडछाड केल्याची घटना घडल्याने शहरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. पेण शहरातील चावडी नाका येथे असलेल्या अमूल आईस्क्रीम पार्लरच्या दुकानात चावडी नाकाजवळ राहणारी फिर्यादी तरुणी आईस्क्रीम घेण्यासाठी गेली असता आरोपी सुबोध जोशी वय बासष्ट यांनी दुकानाचे टेरेस दाखवण्याचा बहाणा करून छेडछाड केल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.